नमस्कार रसिक मंडळी, मी अपर्णा काकिर्डे. आज आपण अण्णा भाऊ साठे यांनी लिहिलेल्या फकिरा या कादंबरीला लवकरच सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी वि स खांडेकरांनी ह्या कादंबरी संदर्भात आणि अण्णा भाऊ साठे यांच्या संदर्भात त्यांचे काही दोन शब्द संवाद स्वरूपात मांडलेले आहेत ह्या पुस्तकाच्या सुरुवातीला. तो संवाद असा आहे की एक गृहस्थ आणि ते स्वतः मी या नावाने, असा तो दोघांमधला संवाद त्यांनी दोन शब्द स्वरूपात मांडला आहे. पाहूयाच तर मग काय सांगतात ते. गृहस्थ दारातून, काय चाललंय, येऊ का आत? मी, या ना या. गृहस्थ दारातून आत येत, तसं नाही, पण काही महत्त्वाचं काम चाललं असलं तर. मी, काम चाललंय ते महत्त्वाचं आहे, पण तुम्हाला आत यायला काही हरकत नाही. झाली तर या कामाला तुमची मदतच होईल. गृहस्थ पुढे येऊन बसतात. हम्म, ती कशी काय बुवा? मी, अहो काही काही कामं अशी असतात की त्यात जितके भागीदार अधिक तितका त्यांच्यापासून होणारा आनंद मोठा. वाङ्मयाचा रसास्वाद असंच एक काम आहे. त्याच्यात कुणी बरोबरीनं भाग घ्यायला नसेल तर तो आनंद केव्हा केव्हा फिका वाटू लागतो. भर पंक्तीत भुरके मारल्याशिवाय बासुंदीची लज्जत कळत नाही. तसंच थोडंसं आहे हे. गृहस्थ, तुमचं काही नवीन लिहिणं चाललंय वाटतं? मी, अहा, एक प्रस्तावना लिहायची, विचार करतोय तिचा. गृहस्थ, अलीकडं प्रस्तावना पुष्कळशा लिहिताय तुम्ही. मी, ते असं होतं पहा, मनुष्य म्हातारा झाला म्हणजे तरुण मंडळी त्याला नमस्कार करायला येतात, मग साहजिकच त्याला त्या तरुणांना आशीर्वाद द्यावे लागतात. क्रिकेटमधून निवृत्त झालेल्या मंडळींना पुढे तरुण खेळाडूंना मार्गदर्शन करावं लागतं ना, त्यातलाच प्रकार आहे हा. खेळाडू खेळत असतो, फटके मारीत असतो, पण वडीलकीच्या नात्यानं त्याचे कौतुक करायला किंवा तो फटका असा मारायला नको होता नि तसा मारायला हवा होता असं सांगायला.
गृहस्थ, कुणाच्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिताय? मी, अण्णाभाऊ साठ्यांच्या. गृहस्थ, शाहीर अण्णाभाऊ साठे परवा इथं आले होते. अहो, ते तर पोवाडे रचतात, तमाशे करतात. त्यांच्या एखाद्या तमाशाला तुम्ही प्रस्तावना लिहिताय की काय? मी, त्यातली काही जाण असती तर लिहिलीही असती, पण आज अण्णाभाऊंच्या ज्या पुस्तकाचा परिचय मी करून देणार आहे ती एक कादंबरी आहे. ही तिसरी कादंबरी त्यांची. कादंबऱ्यांप्रमाणे कथाही लिहितात अण्णाभाऊ. मोठ्या खुमासदार असतात त्या. खुळवाडी वाचली आहे का हो तुम्ही? गृहस्थ हसत, खुळवाडी? <laughs> विनोदी गोष्टींचा संग्रह आहे की काय हा? मी, अण्णाभाऊंच्या गोष्टीत विनोद नसतो असं नाही, पण त्यांचा प्रकृतीधर्म आहे गंभीर लेखकाचा, ज्यानं फार भोगलं आहे. सात पडद्यातून नव्हे तर समोरासमोर जीवनातल्या क्रूर सत्याचे ज्याला दर्शन घडलं आहे, अशा पोटतिडकीनं लिहिणाऱ्या साहित्यिकाचा आत्मा त्यांच्यापाशी आहे. साहजिकच त्यांच्या गोष्टी मोठ्या वैशिष्ट्यपूर्ण असतात. ग्रामीण कथाकार म्हणून दिघे, माटे, ठोकळ, भोसले यांच्यापासून व्यंकटेश माडगुळकर, मिरासदार, शंकर पाटील, रणजित देसाई यांच्यापर्यंत अनेकांची नावं तुम्ही ऐकली, तरी तिचा ढंग या सर्वांच्यापेक्षा अगदी निराळा आहे. गृहस्थ, तो कसं काय बुवा? मी, झणझणीत पण फक्कड खा कांद्याच्या पिठल्याला जी रुची असते तसं काहीतरी अण्णाभाऊंच्या कथा वाचून वाटतं. गृहस्थ हसू लागले. ते पाहून, तुम्हाला स्वयंपाकघरातील उपमा आवडत नसली तरी आभाळातली देतो, चला. संध्याकाळी पश्चिमेकडे नाना प्रकारच्या गडद रंगांनी रंगून गेलेले ढग दिसतात ना, तशा. ते जाऊ दे. समाजाच्या तळाच्या थरातली माणसं, घटना आणि जीवन हे सारं अण्णाभाऊंनी अनुभवलं आहे, पचविलं आहे. माझ्यासारखे पांढरपेशे लेखक घराच्या खिडकीतून किंवा गच्चीत टाकलेल्या आराम खुर्चीतून बाहेरचं जीवन अनुभवतात, तसं अण्णाभाऊंचं नाही. या थरातच त्यांचा जन्म झाला. टीपकागद जसा झटकन ओली अक्षरं टिपतो त्याप्रमाणे लहानपणापासून खेडेगावातली दलितांच्या आयुष्यातली आसवं अण्णाभाऊंच्या कलावंत मनात टिपून घेतली आहेत.
नुसती आसवच नाहीत, तर त्यांच्या आशा, आकांक्षा, त्यांचे राग, लोभ सारं काही त्यांनी आत्मसात केलं आहे. या साऱ्या अनुभवातून त्यांच्या कथा निर्माण झाल्या आहेत. गृहस्थ, मग त्यांची ही नवी कादंबरी जरूर वाचायला हवी. मी, तेच तेच तुम्हाला सांगणारा होतो मी. पुण्या मुंबईकडल्या सपक किंवा लंपट कामकथा वाचून कंटाळलेल्या तुमच्या मनाला या कादंबरीनं चांगला रुचीपालट मिळेल. हिचं सारं कथानक वारणेच्या खोऱ्यात आणि त्याच्या आसपासच्या भागात घडतं. हिच्यातली प्रमुख पात्र आहेत ती मांग आणि महार जमातीतली. गृहस्थ, म्हणजे सामाजिक सुधारणेची ही कादंबरी आहे की काय? हरिजोद्वार हरिजनोद्वार वगैरे. मी, ही कादंबरी आजची नाही, ती एक प्रकारची ऐतिहासिक कादंबरीच आहे. ऐतिहासिक म्हणजे शिवाजी, तानाजी किंवा अशोक, चंद्रगुप्त यांच्या काळातली नव्हे. इंग्रजी अंमल प्रस्थापित झाल्यानंतर या शतकाच्या आरंभी दक्षिण महाराष्ट्रातल्या खेडेगावच्या परिस्थितीचं, विशेषतः एका खेड्यातल्या मांग जमातीचं आणि तिच्यातल्या शूर बापलेकांचं चित्रण करणारी ही कादंबरी आहे. वारणेच्या खोऱ्यातली ही कादंबरी अण्णाभाऊंनी लिहावी हे स्वाभाविकच आहे. त्यांचं बाळपण याच खोऱ्यात गेलं आहे आणि ज्या जमातीचं पन्नास साठ वर्षांपूर्वीचं चित्रण त्यांनी केलं आहे तिच्यातच त्यांचा जन्म झाला आहे. प्रत्येक प्रत्येक ललित लेखक कळत न कळत आत्मचरित्राचा उपयोग करीतच असतो की. लहानपणी पाहिलेल्या, ऐकलेल्या, परंपरेने चालत आलेल्या आणि मनावर खोल संस्कार करून गेलेल्या अनेक गोष्टी ललित लेखनात प्रतिबिंबित होत असतात. अण्णाभाऊही या नियमाला अपवाद कसे असतील बरं? गृहस्थ, पण या कादंबरीचं कथानक काय आहे? मी, हे पहा, असं थोडक्यात कथानक सांगून तिची गोडी तुम्हाला कळणार नाही. कुठल्याही कादंबरीचं कथानक सारांशाने सांगू नये या मताचा मी आहे. अहो, नर्तिकेचा एखादा फोटो पाहून तिच्या नाना तऱ्हेच्या नृत्याचे कसब कधी आपल्याला कळेल का? हे छापील फॉर्म इथं पडलेले आहेत. त्यातलं नुसतं पहिलं प्रकरण वाचून पहा. मी ते वाचलं तेव्हा एखादा चित्रपट माझ्या डोळ्यांपुढून सरकत असल्याचा भास मला झाला.
या पहिल्या प्रकरणात मांग कुटुंबातला कर्ता पुरुष राणोजी उशिरा घरी परत येतो. त्याच्या वाटेकडे कान लावून बसलेले त्याचे आई-बाप, बायको आणि मुलं यांची मनस्थिती कशी झालेली असते, शेजारच्या गावातल्या जोगणी आपल्या गावात आणण्याची आणि त्याला मोठेपणा प्राप्त करून देण्याची इच्छा शूर राणोजीच्या मनात कशी निर्माण होते, लहानग्या फकीराच्या बोलण्यानं सुद्धा ती इच्छा कशी चेतवली जाते, दुसरे दिवशी हा निधड्या छातीचा शूर तरुण जोगणी कशा घेऊन येतो, त्या आणायच्या वेळीही आपल्या लाडक्या मुलांसाठी पेढ्यांचा पुडा न्यायला तो तसा विसरत नाही आणि शेवटी जोगणी आपल्या गावाच्या हद्दीत आणल्यावर विरोधकांकडून तो अन्यायानं कसा मारला जातो, हे सर्व चित्रण अण्णाभाऊंनी मोठ्या रसरशीत रीतीनं चित्रित केलेलं आहे. गृहस्थ, तुम्ही सांगितलेला प्रसंग तर मोठा अटीतटीचा दिसतो, पण या जोगणीभोवतीच लेखकाने सारं कथानक गुंफलं असेल तर ते एक जुन्या काळच्या श्रद्धांचं आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या खेडवळ समाजाचं चित्रण होईल. मी, हे पहा, या कादंबरीचा काळ आजचा नाही, तो पन्नास साठ वर्षांपूर्वीचा आहे. यावेळच्या हरिभाऊंच्या मध्यम वर्गाच्या कादंबऱ्यांत सुद्धा धर्मभोळेपणाचं चित्रण आलंच आहे. कुठं देवर्षीचं बंड आहे. गृहस्थ, या जोगणीमुळं दोन गावात जी चुरस उत्पन्न झाली असेल तिच्याऐवजी आणखी काय आहे या कादंबरीत? मी, या चुरशीतूनच लेखकानं पुढल्या कथानकाचा विकास घडवून आणला आहे. राणोजीनं आणलेल्या जोगणी परत नेण्याचा प्रयत्न कर केला जातो. त्यावेळी त्याचा मोठा झालेला मुलगा फकीरा खूप शर्थीनं लढतो. तो त्या जोगणी आपल्या गावातून जाऊ देत नाही. हा फकीराच ना कादंबरीचा नायक आहे. त्याचं शौर्य, त्याचं धाडस, कुठल्याही अन्यायाविषयी त्याला वाटणारी चीड आणि त्याची बंडखोर वृत्ती यांनीच पुढलं सगळं कथानक घडवलं आहे. आताच मी तुम्हाला या कादंबरीचा प्रारंभ सांगितला ना, तसाच तिचा शेवटही मोठा चित्तवेधक व हृदयस्पर्शी आहे. फकीरा आणि त्याचे साथीदार इंग्रज सरकारविरुद्ध आपल्या परीनं बंड करतात, झगडत राहतात, दर्याखोऱ्यात लपून आपला झगडा चालवितात.
गृहस्थ, पण असं बंड करण्याचं कारण काय? मी, कारण नेहमीचंच आहे. या दोन गावांच्या चुरशीतूनच या गावातल्या साऱ्या मांग महारांचा वहीम सरकारला येतो. त्यांच्यावर हजेरी लादली जाते. जेरीची ती अत्यंत अपमानकारक पद्धत शेवटी फकीराला सहन होत नाही. यातून पुढच्या संघर्षाची ठिणगी पडते. पुढे आपल्या गावातल्या उपास काढणाऱ्या महार मांगांसाठी फकीरा आणि त्याचे साथीदार धान्य लुटून आणतात. गृहस्थ, तुम्ही मघाशी शेवटचा प्रसंग मोठा हृदयस्पर्शी आहे असं म्हणालात, तो काय आहे? फकीरा फाशी बिशी जातो की काय? मी, हळूहळू तुम्ही कादंबरीचं सारं कथानकच माझ्याकडून काढून घ्यायला लागलात की. ते असू दे, तो शेवटचा प्रसंग मला मोठा परिणामकारक वाटला. फकीरा आणि त्याचे साथीदार सरकारी शिपायांना दाद देत नाहीत, पण शेवटी त्यांच्या कुटुंबातली माणसं पकडली जातात, ओलीस धरली जातात. सत्याप्पासारख्या दोस्त्या दोस्ताकडून सत्याप्पा ह्याच्यासारख्या दोस्ताकडून कुमक मिळण्याचा संभव नाहीसा होतो. यशाची बिलकुल आशा नाही असं दिसताच फकीरा साहेबासमोर हजर होतो आणि आपल्या माणसांची मुक्तता करवितो. त्याचं ते हजर होण्याचं वर्णन अण्णाभाऊंनी मोठ्या ऐटबाज रीतीनं केलं आहे. गृहस्थ, तुम्ही सांगता हा प्रसंगसुद्धा चित्रपटात रंगेल असाच आहे. मी, अण्णाभाऊंच्या कादंबरीचा हा विशेष आहे. ती उग्र पण चित्तवेधक प्रसंगांनी भरलेली आहे हे खरंच आहे. पण या सर्व प्रसंगात एक मोठा गुण असा आहे की ते जणू आपल्या डोळ्यांपुढं घडत आहेत असं वाचकाला वाटत राहतं. गृहस्थ, पण केवळ चमत्कृतीजनक किंवा चित्त थरारून सोडणारे प्रसंग भरपूर असले म्हणजे चांगली कादंबरी होते का? मी, छे, जिवंत स्वभाव चित्रण नसलं तर ते नुसते चटकदार प्रसंग घेऊन काय करायचे? ती नुसती ठो ठो करणारी तोट्यांची माळ होईल. या कादंबरीतील तीन स्वभाव चित्र वाचकांच्या मनाची पकड घेतील अशी उतरली आहेत. पहिलं फकीराचं. त्याचा उमदा, शूर आणि प्रेमळ स्वभाव सर्व कादंबरीत पसरला आहे, अगदी झगझगीत प्रकाशासारखा. पण या चित्रणापेक्षाही मला अधिक आवडली ती दोन पात्र, म्हणजे फकीराची आई राधा आणि त्या गावातले कुलकर्णी पंत.
तशी राधा कादंबरीत फार थोडा वेळ आपल्याला भेटते. शूर नवऱ्याची बायको होणं आणि शूरच मुलाची आई होणं याचं सुख काय आहे आणि दुःख काय आहे हे तिला पुरेपूर अनुभवावं लागतं. तिच्या पत्नी हृदयाच्या आणि मातृहृदयाच्या अंतरीच्या वेदना लेखकानं जाता जाता नुसत्या सूचित केल्या असल्या तरी त्या वाचकाच्या हृदयाला जाऊन भिडतात. पंतांचा स्वभावही मोठा ठसठशीत रेखाटला आहे. दिलदार, करारी, साऱ्या गावावर प्रेम करणारा असा हा जिवंत काळजाचा मनुष्य कादंबरीतल्या कालप्रवाहाबरोबर जसा जसजसा वृद्ध होत जातो तसतसा त्याच्याविषयी वाचकांच्या मनातला आदर वाढत जातो. गृहस्थ, या कादंबरीची भाषा ग्रामीण पद्धतीचीच असेल. मी, त्या भाषेचंही वैशिष्ट्य आहे. शहरातला पांढरपेशा मनुष्य लिहितो तसले शुद्ध गद्यही अण्णाभाऊ साठे सहजतेने लिहितात. खेड्यातील बोली हा तर त्यांच्या तळहाताचा मळ आहे. ती ऐकतच ते लहानाचे मोठे झाले. पण त्यांच्या या साऱ्या लेखनात एक प्रकारची स्वतःची ऐट आहे. कुठल्याही प्रकारचा उसनेपणा नाही. मधूनमधून लेखक जे निसर्ग वर्णन करतो त्यात किंवा साध्या गोष्टी नवीन धाटणीनं वर्णन करण्यात त्यांच्या भाषेला काव्याची किनार सहज शोभा देऊन जाते. उदाहरणार्थ ही वाक्ये पहा. बेलगाम गबऱ्या भन्नाट निघाला. त्या शब्दांनी त्याच्या काळजात कुरूप केलं होतं. दारिद्र्याच्या साणेवर धैर्याला धार चढते असा त्याचा धा दावा होता. आई, तू साधी नाहीस, तू एका वाघाची आई हायस. तिथं पेवात किडे नांदावे तशी माणसं नांदत होती. गृहस्थ, आज तुमच्याकडे सहज आलो ते बरं झालं म्हणायचं. मी, या लेखकाला प्रतिभेचं देणं आहे. जीवनात आग ओकणाऱ्या हर तऱ्हेच्या गोष्टींचा अनुभव आहे. त्याच्या मनात एक प्रकारचा पीळ आहे आणि अन्यायाविरुद्ध बंड उभारणाऱ्या वृत्तीचा तो पूजक आहे. हे सारं ही कादंबरी वाचता वाचता तुमच्या सहज लक्षात येईल. पण हे सर्व जमेला धरूनही अण्णाभाऊंनी काही गोष्टींकडे अधिक लक्ष देणं जरूर आहे असं मला वाटतं.
त्यातली ही की त्यांची कादंबरी ही अधूनमधून प्रसंगांची मालिका वाटते. प्रसंग, स्वभाव, वातावरण, विषयशैली या सर्वांची समरसता होऊन जी निर्मिती होते ती कलादृष्ट्या श्रेष्ठ ठरते. अण्णाभाऊंना अजूनही सर्व गुणांच्या समरसतेची किमया साधलेली नाही. शिवाय त्यांच्या कादंबरीचा जो मुख्य प्रेरक भाग आहे तो त्या काळ काळाचे चित्र या दृष्टीनं कितीही चांगला असला तरी ऐतिहासिक किंवा साहसप्रधान अशा कथानकांच्याद्वारे असले विषय सांगण्यात स्वातंत्र्यानंतर तितकंसं स्वारस्य राहिलेलं नाही. ज्यांना कलात्मकते इतकंच सामाजिक महत्त्व वाटतं अशा लेखकांपैकी अण्णाभाऊ आहेत. अशा लेखकांना अन्यायाची चीड असो किंवा न्यायाची, ती व्यक्त करताना केवळ भूतकाळाला चिकटून राहता उपयोगी नाही. आता आपल्या सर्व सामाजिक संघर्षांचं स्वरूपच बदललेलं आहे. अशावेळी अण्णाभाऊंनी आजची खेडी, तिथली खालच्या थरातली जनता, तिचं जीवन आणि तिच्यापुढे दत्त म्हणून उभ्या असणाऱ्या समस्या यांचं चित्रण केलं तर ते अधिक उद्बोधक होण्याचा संभव आहे. सामाजिक प्रकृतीच्या लेखकाला प्राप्तकाल हा विशाल भूदर सुंदर लेणी तयात खोदा, प्राप्तकाल हा विशाल भूदर सुंदर लेणी तयात खोदा हा केशवसुतांचा संदेश नेहमीच प्रेरक वाटला पाहिजे. मात्र अण्णाभाऊंनी असं काहीतरी करावं असं मला वाटत असलं तरी प्रत्येक लेखकाची शक्ती व त्याच्या मर्यादा याची मला परिपूर्ण कल्पना आहे. नदीचा प्रवाह काय तिच्या काठावरच्या लोकांच्या इच्छेनुसार वाहतो? पण त्यानं कितीही वेडीवाकडी वळणं घेतली तरी त्याच्या भोवतालचा भाग तो पिकवीत जातोच जातो. कलावंताचंही तसंच आहे. हे लक्षात ठेवूनच आपण अण्णाभाऊंच्या चौथ्या कादंबरीची वाट पाहत राहूया. वि स खांडेकर, कोल्हापूर, पाच तीन एकोणीसशे एकोणसाठ. धन्यवाद.